दिनांक 23 सप्टेंबर रोजी रात्रीपर्यंत ज्या शेतीत हिरवीगार स्वप्न फुलत होती, त्या शेतीत आज फक्त पाणी आणि चिखल, गाळ आणि उद्ध्वस्त झालेल्या पिकांचं वास्तव उभं आहे. घनसावंगी तालुक्यातील मंजू जळगाव येथील पाझर तलाव क्रमांक 2 फुटल्याने एका रात्रीत अनेक शेतकऱ्यांच्या आयुष्याची दिशाच बदलली आहे. ही फक्त बातमी नाही, तर शेतकऱ्यांच्या काळजातली हळहळ आहे. आमच्या डोळ्यासमोर आमची शेती वाहून गेली, पाण्याने नव्हे तर तलावाच्या आत साठलेल्या गाळाने. रामेश्वर वाडेकर यांनी डोळ्यातील पाणी पुसत सांगितलं, किती कष्टानं ती जमीन फुलवली होती, सोयाबीनची पीक बहरली होती, पण आता सारं काही संपलं. विहिरी, बोअर सगळं गाळात भरून गेलंय. आता पाणी कुठून आणायचं आणि ही शेती पुन्हा उभी कशी करायची? त्यांच्या प्रश्नामध्ये फक्त हताशा होती, जी ऐकणाऱ्याच्या काळजालाही भिडणारी होती. हे फक्त रामेश्वर वाडेकर यांचं दुःख नाही, तर मंगू जळगावमधील प्रत्येक शेतकऱ्यांची हीच कहाणी आहे. तलावाच्या पाण्याची ताकद इतकी जास्त होती की त्यासोबत आलेले दगड, माती आणि गाळ थेट शेतकऱ्यांच्या शेतात घुसला. उभ्या पिकांची नासाडी झालीच, पण शेती सिंचनासाठीची लाईफलाईन समजल्या जाणाऱ्या विहिरी आणि बोअरही गाळाने बुजून गेल्या आहेत. शेतीत जे काही साहित्य होतं तेही वाहून गेलं. एका वृद्ध शेतकऱ्याने आपली व्यथा मांडली. ठिबक सिंचन पाईप, मशागतीचं साधन, सारं काही घेऊन पाणी गेलं. शासनाने जर तातडीने मदत केली नाही तर आता पुन्हा नव्याने सुरुवात करणं शक्य नाही. एका रात्रीत आमचं सगळं काही संपलं. मग जळगावात आज दुःख आणि हताशा यांचाच पूर आला आहे. प्रशासनाचे अधिकारी घटनास्थळी आले आहेत, पंचनामे सुरू आहेत, पण शेतकऱ्यांच्या काळजाला लागलेली जखम भरून काढायला फक्त मदत पुरेशी नाही, तर त्यांच्या पाठीवर सहानुभूतीचा हात आणि तातडीने मदतीची गरज आहे. ही बातमी फक्त नुकसानीची नाही, तर शेतकऱ्यांच्या जीवनातील स्वप्नांच्या अंताची कहाणी आहे.
आज मौजे मंगू जळगाव, तालुका घनसावंगी येथील पाझर तलाव क्रमांक 2 सततच्या पावसानं रात्री रात्री जास्त पाऊस झाल्यामुळं भिंतीला छिद्र पडून त्यातून पाणी जाता जाता पूर्ण पाझर तलाव, ज्या पाझर तलावाचा व्यास मध्यभागी आहे, अशा ठिकाणी जवळपास 70% भिंत खचली आणि 100% ओव्हरफ्लो झालेला पाझर तलाव पाणी वाहून गेले. त्या पाण्यात पाझर तलाव खालील शेतकऱ्यांचे अतोनात नुकसान झाले आहे. पाझर तलाव लगतच असलेल्या रावळे कंपनीच्या शेतात एक बोर, तीन विहिरी आणि बाकी शेतजमीन, मोसंबीचे झाडं, सोयाबीन सगळं खडून गेलं. जे कालपर्यंत उभा असलेलं पीक आज नाही झालं. सौर ऊर्जा पण त्यात सौर ऊर्जाचं पण नुकसान झालं. तरी या रिपोर्ट पाणीसाठी मंडळ अधिकारी तलाठी साहेब व गावकरी आम्ही सगळे येऊन प्रत्यक्ष पाहणी केली. मंडळ अधिकारी साहेबांना एकच विनंती आहे की आपण वस्तुनिष्ठ अहवाल तहसील कार्यालयाकडे सादर करावून तहसीलमार्फत जिल्हाधिकारी व शासनास पाठवून पाझर तलाव फुटून ज्या खालील शेतकऱ्याचं जेवढं नुकसान झालं त्यांना तातडीची नुकसान भरपाई देण्यात यावी, मिळण्यासाठी वस्तुनिष्ठ अहवाल सादर करावा. तसंच जिल्हा परिषद सिंचन विभागाला पण आपण कळवावे की हा पाझर तलाव तातडीनं आहे त्या स्थितीत पूर्ववत करून घ्यावा. मागील वर्षी पण असाच विषय, हा पाझर तलाव फुटन अशा प्रकारचे मंडळाधिकारी यांनी पाहणी केली, गावकऱ्यांनी पाहणी केली. त्यानुसार सिंचन विभागाचे लोक येऊन त्यांनी अहवाल पण वरिष्ठांना सादर केला, पण काय अडचण आली सांगता येणार नाही. थोड्याफार त्यांच्या दुर्लक्षामुळं हा पाझर तलाव फुटून गेला. मागच्या वर्षी जर हा पाझर तलाव दुरुस्त झाला असता तर संबंधित शेतकऱ्याचं नुकसान झालं नसतं आणि गावकऱ्याचा पाण्याचा प्रश्न पुन्हा ऐरणीवर आला नसता. ह्या पाझर तलाव फुटल्यामुळं शेतकऱ्याचं तर नुकसान झालंच, पण पाझर तलावाच्या बॅकवॉटरमध्ये एक पाणी पुरवठ्याची विहीर आहे, त्या विहिरीचं पण पाणी आता यावर्षी टिकणार नाही. त्यामुळं शासनाकडं संबंधित पाझर तलाव तातडीनं आहे त्या स्थितीत करण्यासाठी अहवाल मंडळ अधिकारी यांच्यामार्फत, तहसीलदार यांच्यामार्फत सादर करावा एवढीच विनंती.